नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, काल परवा म्हणजे सात तारीखला देशातल्या लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या फेरीचं मतदान पार पडलं आणि त्यामध्येच बारामती हा मतदारसंघ होता, कारण महाराष्ट्रातसुद्धा तिसरी फेरी आणि अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान पार पडलं पार पडलं. आणि त्याच्या आधी तुम्हाला आठवत असेल तर अचानक बारामतीचा प्रचार संपत असताना शेवटची सभा घ्यायला आलेल्या शरद पवारांची प्रकृती बिघडली. त्यांना त्या शेवटच्या सभेतलं भाषण आवर्त घ्यायला लागलं, त्यांचा घसा बसला. नंतर ब्रेकिंग बातम्या झळकल्या. शरद पवारांना डॉक्टरांनी सक्तीची विश्रांती सांगितली आहे, पवारांचा मुक्काम गोविंद बागेत आहे वगैरे वगैरे बातम्या तुम्ही बघितल्या असतील. त्यानंतर दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर परत पवारसाहेब आपल्या पक्षाच्या आणि आपल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी बाहेर पडणार अशीही ब्रेकिंग न्यूज आली. पण त्याच्या पुढे जाऊन ज्या दिवशी खरोखरच सात मेला बारामतीमध्ये मतदान झालं त्यावरून ज्या बातम्या येत होत्या त्यामध्ये दोन बातम्या अतिशय महत्त्वाच्या होत्या. त्यापैकी एक बातमी अशी होती की पवार परिवारातल्या विविध लोकांनी अगत्याने जाऊन वेळेमध्ये, मर्यादेमध्ये, मुदतीमध्ये मतदान उरकलं. त्यामध्ये सुप्रियाताई ह्या आपल्या पिताश्रींसोबत, शरद पवारांसोबत मतदानाला गेल्याची दृश्य आपण बघितली. तसंच आणखीन एक दृश्य होतं, ते म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा हे आपली उमेदवार पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासह आपल्या जन्मदात्या आईला घेऊन मतदान केंद्रावर गेले होते आणि तीसुद्धा बातमी झाली, कारण आजपर्यंत कधीही अजितदादा आपल्या जन्मदात्या आईला घेऊन मतदान केंद्रावर गेल्याचं दृश्य, फोटो, चित्र कधीही कुठे बातम्यांमध्ये आलं नव्हतं. बरं, हे सगळं होतंय ना होतंय, शेवटचा काय अर्ध्यापेक्षा अधिक वेळ मतदानाचा संपून गेल्यानंतर अचानक सुप्रियाताई ह्या वाट वाकडी करून अजितदादांचं जे बारामतीतलं काय काटेवाडीतलं घर आहे तिथे जाऊन पोहोचल्या आणि सगळेच्या सगळे कॅमेरे सुप्रियाताईंच्या मागे धावत तिथपर्यंत गेले.
बाहेर पडल्यानंतर सुप्रियाने ताईंनी सांगितलं, मी अशा काकींचे आशीर्वाद घ्यायला आलेले होते. लढाईवर जाताना कोणतरी आशीर्वाद घेतो, पण मतदान संपत आपलं मतदान उरकल्यानंतर आशीर्वाद घ्यायला जाणं हा एक नवीन प्रकार सुप्रियाताईंमुळे कळला. असो, मुद्दा तो नाही आहे. पण त्यानंतर पत्रकारांशी बोलताना सुप्रियाताईंनी सांगितलं, हे अजितदादाचं घर नाही, माझ्या काकींचं घर आहे आणि माझं बालपण उन्हाळ्याच्या सुट्टीतले सगळे दोन महिने दरवेळेला याच घरात गेलेले आहेत वगैरे वगैरे. असो, मुद्दा तो नव्हता. हे सगळं होऊन गेलं आणि त्यानंतर संध्याकाळी म्हणजे मला वाटतं जवळपास मतदानाची वेळ संपल्यावर आणखीन दोन बातम्या आल्या की मतदानाची ता वेळ संपत असताना अजितदादांचे सुपुत्र पार्थ पवार हे मक मतदान करायला आलेले होते आणि त्यानंतर अजितदादांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांना लोकांनी प्रतिक्रिया विचारली की तुमच्या आई म्हणजेच अजितदादांच्या आई ह्या अजितदादांबरोबर मतदान करायला आल्या होत्या. त्यावर प्रतिक्रिया देताना आपल्या सख्ख्या भावाला सोडून सख्ख्या काकाच्या मदतीला धावलेले श्रीनिवास पवार, मी धावलेले अशासाठी म्हणतो की आजपर्यंत श्रीनिवास पवार दिसतात कसे हे पण जगाला माहिती नव्हतं, कारण ही सगळी पवार कुटुंबीय मंडळी ही राजकारणापासून अलिप्त राहिली होती. पार्थ, रोहित हे नातवंड, सुप्रिया, अजित हे मुलं पुतणे आणि खुद्द शरद पवार वगळता फारसा कोणी कधी प्रकाश झोतात आलेला नव्हता. अशा वेळेला अचानक अजितदादांचे धाकटे बंधू हे बारामती लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने कमालीचे ॲक्टिव्ह झाले आणि त्यावर प्रक्षुब्ध प्रतिक्रिया देताना अजितदादा सुद्धा म्हणाले होते की मी इतक्या निवडणुका लढवल्या पण माझी कुठचीही भावंड आप्तस्वकीय इतके निवडणुकीच्या रिंगणात प्रचाराच्या आखाड्यात उतरलेले नव्हते, यावेळेला पायाला भिंगरी लावून फिरतायत. त्यापैकीच एक महत्त्वाचं पात्र श्रीनिवास पवार होते. सख्ख्या भावाला पराभूत करण्यासाठी कंबर कसून श्रीनिवास पवार सपत्नीक आणि सहकुटुंब मैदानात आलेले होते आणि म्हणून मतदान संपता संपता अजितदादा आपल्या आईसकट मतदानाला आले या घटनेवर श्रीनिवास पवारांनी दिलेली प्रतिक्रिया महत्त्वाची ठरते. त्याकडे हवं तेवढं लक्ष गेलं नाही किंवा दिलं गेलं नाही. श्रीनिवास पवारांना ते स्वतः अजितदादांच्या विरोधात प्रचार करत असतानाही पत्रकारांनी विचारलं, तुमच्या मातोश्री अजितदादांसोबत मतदानाला गेल्या, यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे? तेव्हा श्रीनिवास पवार म्हणाले की त्यांनी आईला राजकारणात आणायला नको होतं. मला खरंच श्रीनिवास पवार या माणसाची कीव करावीशी वाटली, कारण अजितदादा हे आपल्या वृद्ध आईला राहत्या घरापासून मतदान केंद्रापर्यंत सोबत घेऊन गेले होते. त्यांनी आपल्या आईला सुनेच्या किंवा सुनेत्रा पवारांच्या प्रचारासाठी मैदानात उतरवलं नव्हतं. जसे खुद्द श्रीनिवास पवार हे सख्ख्या भावाला नाकारून आपल्या चुलत बहिणीच्या प्रचारासाठी बाहेर पडले, आपल्या काकांच्या समर्थनार्थ राजकारणाच्या आखाड्यात उतरले, प्रचार आणि अपप्रचाराच्या रणांगणात उतरले, तशा त्यांच्या मातोश्री आशाताई पवार राजकारणात उतरल्या नव्हत्या, प्रचारात उतरल्या नव्हत्या. मग आईला राजकारणात आणायला नको होतं असं श्रीनिवास पवार का म्हणाले, ही सगळ्यात मोठी बातमी आहे. सगळं पवार कुटुंब अजितदादांच्या विरोधात प्रचारामध्ये उतरलं असताना एकच व्यक्ती त्यापासून दूर होत्या, त्या म्हणजे अजितदादांच्या आणि श्रीनिवास पवारांच्या मातोश्री जन्मदात्या आशाताई पवार. बाकी सगळे पवार जर काकांच्या बाजूने किंवा शरद पवारांच्या बाजूने अजितदादांच्या विरोधात दंड थोपटून उभे राहतात, त्याला अपवाद होत्या आशाताई पवार, आणि त्यांनी अखेरपर्यंत यापासून स्वतःला अलिप्त ठेवलं. आणि अजितदादांनी सुद्धा आपल्या आईला आपल्या बाजूने <clears throat> किंवा सुने त्या बाजूने प्रचारासाठी राजकारणात रिंगणात आणलं नव्हतं. तरीही श्रीनिवास पवार काय म्हणतात, आईला राजकारणात आणायला नको होतं. आशाताई पवार यासुद्धा भारतीय संघराज्याच्या एक नागरिक आहेत, प्रौढ नागरिक आहेत, आणि म्हणूनच त्यांना सुद्धा या देशात होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत मतदानाचा अधिकार आहे, त्या मतदार आहेत आणि त्यांनी मतदानात भाग घेणं म्हणजे राजकारणात येणं असं श्रीनिवास पवारांना म्हणायचंय का? मला हीच तर गंमत वाटली की आपली आई मतदानाला आली आणि ती वयोवृद्ध आहे, तिला सांभाळून मतदान केंद्रापर्यंत आणायची क जबाबदारी ही श्रीनिवास पवार यांनी उचलली नाही, ती आपल्या थोरल्या भावाने उचलली. तर त्यावर टीका टिप्पणी करताना श्रीनिवास पवार म्हणतात की आईला राजकारणात आणायला नको होतं. एका वृद्ध व्यक्तीला शेजार पाजारचे लोकसुद्धा, समाजसेवी संस्थासुद्धा उचलून मतदान केंद्रापर्यंत आणतात, तेव्हा त्या वृद्ध व्यक्तीला राजकारणात आणलं असं श्रीनिवास पवारांना म्हणायचंय का? कुठेही कसलीही प्रतिक्रिया आशाताई पवार यांनी दिली नाही. मग त्यांना म्हणजे आपल्या आईला राजकारणात आणलं असा दावा श्रीनिवास पवार कशामुळे करतात? याला म्हणतात खाई त्याला खवखवे, चोराच्या मनात चांदणे. इथे आपण चोराच्या मनात शरदाचे चांदणे असं म्हणू शकतो, कारण ही प्रतिक्रिया श्रीनिवास पवारांनी दिलेली आहे. सुप्रियाताई, शरद पवार, रोहित पवार अशापैकी कोणीही दिलेली नाही आहे, श्रीनिवास पवार यांनी दिली आहे. श्रीनिवास पवार यांना असं का वाटलं की अजितदादा मतदानाला आईला घेऊन जातो म्हणजेच आईला राजकारणात आणलं असं श्रीनिवास पवार यांच्या मनात का आलं, ही सगळ्यात मोठी बातमी आहे. आणि म्हणून मी पहिल्यांदाच किंवा कदाचित दुसऱ्यांदा गौप्यस्फोट असा माझ्या व्हिडिओला हेडिंग दिलेला आहे. तुम्हाला माहिती की एक मे पासून पाच मे पर्यंत मी पश्चिम महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये पाच सहा कार्यक्रम सात कार्यक्रम केले. पुण्यामध्ये तीन केले, गडहिंग्लज, सातारा वगैरे वगैरे. मित्रांनो, गंमत अशी आहे की या दरम्यान मी साताऱ्याला असताना एक अत्यंत ज्येष्ठ पत्रकार, राजकारणाचा विश्लेषक मला भेटला होता आणि त्याने मला चार मे रोजी एक खास बातमी दिली होती. ती बातमी अशी होती की शरद पवार अखेरच्या टप्प्यात म्हणजे सात तारीखला मतदान आहे, तर पाच तारीखला पाच तारीखला संध्याकाळी पाच वाजता किंवा सहा वाजता निवडणुकीचा प्रचार संपणार आहे. त्याच्या आधी खुद्द अजितदादा पवारांच्या मातोश्री आशाताई पवार यांना अजितदादांच्या विरोधात प्रचाराच्या आखाड्यात आणतील, कदाचित प्रचार सभेच्या मंचावर आणतील.
अशी ती बातमी, गोपनीय बातमी त्या पत्रकाराने मला दिली होती. मला ती होऊ शकेल असं वाटलं होतं, पण मी त्याविषयी असल्या गोपनीय बातम्यांबद्दल बोलायचं टाळतो, म्हणूनच मी त्याची वाच्यता कुठेही केली नव्हती आणि तसं घडलं पण नाही. म्हणजे ही बातमी आली असती तरी ती खोटीच पडली असती, पण ती त्या पत्रकाराने आतल्या गोटातली बातमी म्हणून की अजितदादांच्या आईला सुद्धा शरद पवार आपल्या मुलाच्या विरुद्ध प्रचारात उतरवू शकतात, ही जी बातमी होती ती खरी ठरली नाही तरी ती कुजबूज खोटी नव्हती याची साक्ष श्रीनिवास पवार यांनी दिली असं आता म्हणता येईल. कारण त्या पत्रकाराने मला सांगितलं होतं शेवटच्या दिवशी अजितदादांच्या आईला सुप्रियाताईच्या बाजूने शरद पवार आणू शकतात, तसे प्रयत्न चालू आहेत. आता लक्षात घ्या मित्रांनो की अजितदादांच्या सख्ख्या भावाला, वहिनीला, त्यांच्या मुलांना अजितदादांच्या विरोधात आणण्यामध्ये शरद पवारांनी यश मिळवलं होतं, तर अजितदादांच्या आईला सुद्धा सुनेच्या विरोधात पवार उभे करू शकत नाहीत असं मला वाटत नाही. पण तरीही आपला पोरगा सगळं आयुष्यपणाला लावून बसलाय तर त्याच्या विरोधात आई खुद्द जाईल असं वाटलं नव्हतं आणि म्हणूनच त्याविषयी मी कुठेही वाच्यता केली नव्हती, त्याही पत्रकाराने कुठे गौप्यस्फोट वगैरे केला नव्हता. पण ज्या वेळेला मतदान संपल्यानंतर श्रीनिवास पवार यांची प्रतिक्रिया आली की अजितने, दादाने आईला राजकारणात आणायला नको होतं, तेव्हा मला लक्षात आलं खाई त्याला खवखवे. शरद पवार त्यांच्या मागे दहा कॅमेरे धावत असताना आशाताई पवार यांना भेटून आपल्या पुतणीला पाठिंबा द्यायला उभ्या राहा असं आवाहन करणार नाही ते उघड होतं. म्हणजेच आपला कुठला तरी विश्वासू दूत आशाताईंकडे पाठवणं पवारांनी शक्य होतं आणि आशाताईंकडे अतिशय गोपनीयरित्या संशय येण्याला जागाही न ठेवता जाऊ शकणारा एकमेव दूत शरद पवारांकडे होता. त्याचंही नाव योगायोगाने श्रीनिवास पवार असू शकतं, जो आपल्या सख्ख्या भावाच्या विरोधात दंड थोपटून कारण नसताना बारामतीच्या राजकारणात झेपावला आणि काकांची साथ द्यायला गेला तर तोच काकांचा निरोप घेऊन कोणालाही संशय येऊ न देता काकांनी वहिनीची मदत मागितली आहे म्हणून आशाताईंकडे निरोप घेऊन जाऊ शकतो. आणि अशी एकमेव व्यक्ती ही श्रीनिवास पवार असू शकतात. म्हणजे त्या पत्रकाराने साताऱ्यात मला दिलेली बातमी, गोपनीय बातमी, की अजितदादांच्या आईला शेवटच्या क्षणी शरद पवार मुलाच्या विरोधात उभे करू शकतात, या बातमीत तथ्य होतं असं आता मला वाटतं. कारण तसं नसतं तर श्रीनिवास पवारांनी अशी प्रतिक्रिया देण्याचं काहीही कारण नव्हतं. कारण त्यांना काय खटकलं की अजितदादा आपल्या आईला घेऊन उमेदवार पत्नीसह मतदान केंद्रात आले म्हणजे आई राजकारणात आली असं म्हणायचं असेल तर मग शरद पवारांनी आपल्या सगळ्या परिवाराच्या गोतावळ्याला राजकारणाच्या या दलदलीमध्ये कशाला ओढलं? खुद्द श्रीनिवास पवार हे कधीही राजकारणाच्या आखाड्यात नव्हते. श्रीनिवास पवारांच्या पत्नी असतील, त्यांची मुलं असतील, ती व्यावसायिक आहेत, राजकारणापासून मैलोगणती दूर राहिलेले आहेत. पण या निवडणुकीच्या वेळेला ही सगळी मंडळी पायाला भिंगरी लावून बारामती मतदारसंघ पिंजून काढत होती, तेव्हा आपण राजकारणात उतरलो असं श्रीनिवास पाटलांनी ॲफिडेव्हिट बनवून दिलंय का? कुठे पत्रकार परिषद घेऊन घोषणा केली का की माझ्या भावाने चुलत्याविरुद्ध जाऊन मोठी चूक केली, त्याला शह देण्यासाठी आता हा त्याचा धाकटा भाऊ श्रीनिवास पवार राजकारणाच्या आखाड्यात उतरलेला आहे, अशी घोषणा करीत श्रीनिवास पवार राजकारणात आले का? पण व्यवहारता श्रीनिवास पवार हे राजकारणात आले. घरातली जी वादविवाद भांडणं असतील ती त्यांनी चव्हाट्यावर आणली. अजितदादांना पाडण्यासाठी आपल्या चुलत बहिणीच्या प्रचाराला श्रीनिवास पवार आणि त्यांचं व्यक्तिगत कुटुंब मैदानात आलेलं होतं. तसं त्यांच्या जन्मदात्या आई आशाताई पवार यांनी काय केलं? मतदानाला गेल्या, अजितदादांच्या सोबत गेल्या, म्हणजे राजकारणात येणं असतं का? काय म्हणायचं श्रीनिवास पवार यांना?
याचा अर्थ असा होतो की शरद पवारांनी श्रीनिवास पवारांच्या माध्यमातून, आपल्या या पुतण्याच्या माध्यमातून, अजितदादांच्या धाकट्या भावाच्या माध्यमातून आशाताईंना सुद्धा आपल्या सुपुत्राच्या विरोधात उभा करण्याचा प्रयत्न केला. याची थोडीफार चाहूल श्रीनिवास पवार यांच्या अनपेक्षित प्रतिक्रियेतून येते की आईला राजकारणात आणायला नको होतं, पण आईला राजकारणात आणलं म्हणजे काय केलं याचा चकार शब्दाने खुलासा श्रीनिवास पवार यांनी केलेला नाही. त्यांनी फक्त पत्रकारांना विचारलं, आई काही म्हणाली का, म्हणजे आईने सुनेला मत दिलं पाहिजे असं म्हटलं का, नसेल तर मी काही बोलणार नाही, असं झटकून श्रीनिवास पवार पत्रकारांसमोरून निघून गेले. पण मुद्दा असा येतो की आईला राजकारणात आणायला नको होतं असं श्रीनिवास पवार का म्हणाले? इथे एक गोष्ट लक्षात येते मित्रांनो, मनी वसे ते स्वप्नी दिसे, मन चिंती ते वैरी न चिंती, असं आपल्या पूर्वजांनी बापजाद्यांनी म्हणून ठेवलेलं आहे. अजितदादांच्या मनात सुद्धा जे नव्हतं ते श्रीनिवास पवार यांच्या मनात असू शकेल आणि म्हणून वैरी न चिंती ते श्रीनिवास चिंती, किंवा त्यांच्या मनात आहे तेच अजितदादा करतोय असं श्रीनिवास पवारांना वाटलेलं असू शकतं की आपण काकांना साथ द्यायला निघालो, दादाच्या विरोधात निघालो, त्यासाठी आपण आईला राजकारणात ओढण्याचा प्रयत्न केला होता असं तर मनात नाही की आपण काकांचा निरोप घेऊन आईकडे पोहोचलो आणि त्याविषयी संपूर्णपणे नकारात्मक भूमिका घेणारी आई दादासोबत मतदानाला गेली. म्हणजे त्या काय चित्र समोर येतं, व्हिज्युअल समोर येतं, त्यातून आई अजितदादांबरोबर आहे, बाकीचा पवार अजितदादांविरोधात आहे, याला सुद्धा श्रीनिवास पवार राजकारण समजतात असा त्याचा अर्थ होतो. आणि त्यामुळे जे आपल्याला साधलं नाही ते अजितदादाने करून दाखवलं. ही पोटदुखी मतदान संपल्यावर श्रीनिवास पवारांनी व्यक्त केली आहे का? खरं सांगतो मित्रांनो, साताऱ्याला त्या एक वरिष्ठ पत्रकाराने ही जी बातमी मला कुजबूज सांगितली होती त्याच्यावर माझा आरंभी विश्वास बसला नव्हता. पण ज्या प्रकारे श्रीनिवास पवार यांनी अनपेक्षित आणि अकारण एक प्रतिक्रिया दिली आणि अजितदादांवर आईला राजकारणात आणल्याचा आरोप केला, तेव्हा मला खात्री पटली की शरद पवारांनी आपल्या धाकट्या पुतण्याच्या माध्यमातून श्रीनिवास पवार यांचा उपयोग करून आशाताईंना सुद्धा आपल्या सु थोरल्या सुपुत्राच्या विरोधात उभं करण्याचा प्रयत्न केलेला असावा. आणि म्हणून मी याला गौप्यस्फोट म्हणतो, कारण ही खबर इतर कुठेही आलेली नाही किंवा श्रीनिवास पवारांना कोणी खोलात जाऊन विचारलं नाही की मतदानाला आईला घेऊन येत असेल वृद्ध आईला तर त्याला राजकारणात आणणं कसं म्हणता. शेकडो हजारो वृद्ध याही निवडणुकीत मतदान करतायत, कोणाचा ना कोणाचा आधार घेऊन मतदान केंद्रापर्यंत येत आहेत, त्यांच्याकडे बघून तुम्हाला हे म्हातारे आता कशाला राजकारणात येतात असं तुम्ही बोलला नाहीत. मग तुम्ही स्वतःच्या जन्मदात्या आईला दादाने राजकारणात आणायला नको होतं असं का म्हणालात? हा प्रश्न कोणीही श्रीनिवास पवारांना विचारला नाही. पण पत्रकारितेत असाच प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आणि कडीचा मुद्दा असतो आणि म्हणून मी त्याला गौप्यस्फोट म्हणतो की ना सुप्रियाताई बोलल्या, मतदान संपून सुप्रियाताई आशीर्वाद घ्यायला गेल्या काकींच्या. आजपर्यंत मतदानानंतर आशाताईंचा आशीर्वाद घ्यायला सुप्रियाताई कधी गेल्या होत्या का? यावेळेलाच का गेल्या? यावेळेलाच अजितदादा आईला घेऊन मतदानाला येतानाचे फोटो आणि चित्रण यावं का? याचं कारण सरळ आहे की सख्या आईला सुद्धा आपल्या मुलाच्या विरोधात उभा करण्याचा प्रयत्न झालेला आहे, तो अपयशी ठरलेला आहे आणि त्याचीच अप्रत्यक्ष साक्ष श्रीनिवास पवार आपल्या प्रतिक्रियेतून देतात. आईला राजकारणात आणायला नको होतं, आई राजकारणात आलीच नाही. किंबहुना जो प्रयत्न झाला राजकारणात ओढण्याचा तो आईनेच हाणून पाडला आणि तरी धाकटा पुत्र म्हणतो आईला राजकारणात आणायला नको होतं. विचार करा मित्रांनो. मी आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.